समर्थ श्रीराम. भाग सत्तावन्न. श्री महाराज इंदूरहून परत आल्यानंतर गोदूबाईचं लग्न झालं आणि पुढे तिला एक मुलगा झाला. मुलगा सहा वर्षांचा झाला तेव्हा त्याची मुंज करायची ठरली. गोदूबाईने त्याप्रमाणे महाराजांना पत्र लिहून इंदूरला यायचं निमित्त आमंत्रण केलं, पण त्यांना तिकडं जाणं शक्य झालं नाही. त्यांना तिकडे जाणं शक्य झालं नाही. गोदूबाईने अगदी मुंज लागेपर्यंत वाट पाहिली, पण महाराज आले नाहीत म्हणून तिची फार निराशा झाली. मुंजीच्या समारंभामध्ये देहानी वावरत असलेल्या गोदूबाईचं सर्व लक्ष महाराजांच्याकडे लागलेलं असल्याने तिचं चित्त ठिकाणावर नव्हतं. मुख्य विधी आटोपल्यानंतर आमंत्रित मंडळी जेवायला बसली. सर्व पदार्थ वाढून झाले. तूप वाढण्याची वेळ आली तेव्हा तिच्या पोटात एकदम धस्स झालं, कारण परगावाहून तूप मागवलं होतं आणि ते त्यावेळेपर्यंत आलं नव्हतं आणि घरात फार थोडं तूप शिल्लक होतं. आता काय करावं हा प्रश्न पडला. गोदूबाई देवघरामध्ये जाऊन महाराजांच्या तसबिरीसमोर बसली. डोळ्यामध्ये पाणी आणून तिने त्यांच्याकडे पाहिलं. इतक्यात त्यांचे शब्द तिला आठवले. मागे महाराज इंदूरहून ज्यावेळी निघाले त्यावेळी ती त्यांच्या पाया पडून वियोग दुःखाने रडू लागली होती. त्या प्रसंगी ते तिला म्हणाले होते, गोदूमाय, मी येथून जातो म्हणून दुःख करू नकोस. तू माझी आठवण केलीस की मी तुझ्याजवळ उभा राहीन. नामस्मरण करीत असावं. जिथे नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत असतो. श्री महाराजांचे हे शब्द आठवल्याबरोबर तिने डोळे झाकले आणि महाराज अशी कळवळून मोठ्याने हाक मारली. श्री महाराज एकदम त्या तसबिरीमधून बाहेर आले, तिच्या पुढे उभे राहिले. तिने डोळे उघडून पाहिले तर महाराज समोर. ते म्हणाले, अगं गोदे, तुपाचं भांडं कुठे आहे? चटदेशी आण बरं इकडे. गोदूबाई धावतच गेली. स्वयंपाकघरातून तुपाचे जेमतेम पावशेराचं भांडं होतं ते आणून दिलं, महाराजांच्या हातात दिलं. महाराजांनी कफनी कमरेला बांधली आणि पंगत खोळंबली होती तिथे स्वतः तूप वाढलं. त्या दिवशी तीनशे पान जेवून उठलं, पण त्या सर्वांना त्या भांड्यातलं तूप पुरलं आणि पुन्हा तितकंच शिल्लक राहिलं. सर्वांची जेवणं झाली. पुष्कळ लोक दर्शन घेऊन गेले आणि मग महाराज गोदूबाईला म्हणाले, गोदे, तू स्वतःला रामाची भक्त समजतेस ना? मग एवढ्या साध्या प्रसंगाला घाबरतेस काय? चल, त्या नामाला विसरू नको. भगवंताच्या नामात फार मोठी सत्ता आहे. जो नामाला विसरला, नामामध्ये स्वतःला विसरला, त्याच्या मागे मागे राम फिरला. बरं बरं, मी आता येतो बरं का.
असं बोलून ते देवघरामध्ये गेले. त्यांनी दार लावून घेतलं आणि ते नाहीसे झाले. या प्रसंगाला उद्देशून ब्रह्मानंद आरतीमध्ये म्हणतात, इद्दलिद्दू दुरीन भक्तगे दर्शन कोट्टवन्ने. म्हणजे एके ठिकाणी राहून अन्य दूर ठिकाणी असलेल्या भक्ताला श्री महाराज दर्शन देतात. महाराजांना पहिल्या कुटुंबापासून एक मुलगा झाला होता आणि तो तहानेपणीच वारला हे आपण मागे पाहिलंच. दुसऱ्या कुटुंबापासून त्यांना दोन मुलगे आणि एक मुलगी झाली. ही मुले देखील लहानपणीच वारली. महाराजांना जी मुलगी झाली ती रंगाने त्यांच्याप्रमाणे गोरी असून दिसायला मोठी सुरेख होती. शिवाय तिचं रडणं फारच कमी होतं, म्हणूनच महाराज तिला शांता नावाने हाक मारायचे. भजनाचं त्या मुलीला फार प्रेम असल्याने मंदिरामध्ये भजन सुरू झालं की तिकडे जाण्यासाठी तिची सारखी धडपड चालू होई. ती दीड वर्षाची झाली तरी तिला बोलता येत नसे, म्हणून खुणा करून सर्व काम चाले. पण एखाद्या रामाच्या उपासकाप्रमाणे तिचं खेळ खेळणं चालत असे. रोज न चुकता महाराजांच्या हातून रामाचं तीर्थ आणि त्यांच्या पानातले चार घास खाल्ल्या वाचून शांती कधी राहिली नाही. महाराज निरूपणाला बसले म्हणजे ही लहान पोर तास तासभर उगीच त्यांच्या तोंडाकडे बघत स्वस्थ बसत असे. आणि शांते, तुला काय समजलं असा प्रश्न केला म्हणजे मोठं गोडपणे हसून उत्तर देई. एकदा शांतीच्या मावशीने तिला कडेवर घेऊन तुळशी वृंदावनाजवळ नेलं. त्यावेळी दुसरी एक बाई तुळशीला प्रदक्षिणा घालीत होती. प्रदक्षिणा संपल्यानंतर तिने आपल्या गळ्यातील पुतळ्यांची माळ कौतुकाने शांतीच्या गळ्यामध्ये घातली. इतक्यात महाराज पण सहज तिथे आले. म्हणाले, अगं शांते, तुझ्या गळ्यातली माळ दे बघू मला. हे ऐकून शांतीने लगेच मानेला माळेला हिसका दिला आणि ती काढावी अशी खूण केली. मावशीने माळ काढून पोरीच्या हातात दिली. तिने तशीच ती महाराजांच्या हातामध्ये दिली. तेव्हा महाराज तिला म्हणाले, तुला ही माळ नको का? त्यावेळी केवळ दीड वर्षाच्या त्या मुलीने जवळच असलेल्या तुळशीचं एक पान तोडलं आणि महाराजांच्या हातामध्ये असलेल्या माळेवर ते ठेवून दिलं. हे पाहून महाराज तिला म्हणाले, शांते, भाग्याने लाभलेली संगती तुझं कल्याण करील. पुढे सहा महिन्यांनी ती मुलगी कालवश झाली. तिला पोचवून आल्यानंतर महाराज म्हणाले, कोणाच्या पोटी कोण जन्म घेतो हे सामान्य माणसांना कळणं शक्य नसतं, फक्त सत्पुरुषांनाच ते कळतं. पुष्कळ वेळा चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेमुळे अडकून पडतात. मग ते अध्यात्मदृष्ट्या चांगल्या कुळामध्ये जन्माला येतात. तिथे त्यांची ती वासना तृप्त व्हायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून लहानपणीच ते जग सोडून चालले जातात. त्यांच्या मृत्यूचं दुःख करणं बरोबर नाही. वासनेशी झगडणं हे शूराशी वैर करण्यासारखं आहे.
तेव्हा ती केव्हा आपला हा घात करील याचा नेम नसतो. त्यासाठी सामान्य माणसाने भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामाचा आधार घट्ट धरावा, म्हणजे वासनेचं आपोआप तळपट होऊन जातं. श्रीराम समर्थ श्रीराम.